मी एकनाथराव त्रिभुवन, मी माजी सभापती वैजापूर आणि लोककलावंत सांस्कृतिक सेलचा मी सन्माननीय जिल्हा अध्यक्ष आहे. आज आमच्या कलावंताच्या वतीनं माता रमाईची 7 तारखेला झालेली जयंती काही कारणास्तव आम्ही पुढे 12 तारखेला ठेवलेली होती आणि आज रविदास महाराजां, संत शिरोमणी रविदास महाराजांचं सुद्धा आज जयंती आहे.
648.
648वी ही जयंती साजरी करताना या ठिकाणी उपस्थित असलेले गह राठोड सर, अंबादासजी रगडे सर, रमेशभाईजी खंडागळे, रेखाताई राऊत, त्यांचे सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असलेले उद्धवभाऊ बनसोडे, आमचे आदरणीय सर्व आदित्य खरात, भास्करजी लहाने, संजयजी चिकसे, सुरेश खरात, रामभाऊ निकाळजे, प्रमोद जोगदंडे, भीम सैनिक, आमचे भीम सैनिकांना सुद्धा विनंती आहे, आपण या बाजूला या. भीम सैनिक या ठिकाणी वैजापूरहून आलेली काही कलावंत मंडळी, या कलावंत मंडळींनी आज खऱ्या अर्थानं आपले नवनवीन गाणे या ठिकाणी रमाईच्या जीवनावरती लिहिलेली आहेत आणि ती गाणे या ठिकाणी सादर करण्याच्या दृष्टीनं कुठंतरी रमाईला अभिवादन व्हावं म्हणून हा कार्यक्रम या कॅनॉटच्या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे आणि घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सर्व आलेले आहेत. कलावंतांनी आपले गीतं या ठिकाणी गाऊन या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. या आनंद उत्सवामध्ये सर्वांनी अतिशय मोठ्या मनानं गीताचं सादरीकरण केलं. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि हा कार्यक्रम फार शांततेनं आणि चांगल्या मोठ्या लोकसंख्येच्या याच्यामध्ये आम्ही उपस्थितीत हा संपन्न केलेला आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि सांगतो.
या निमित्तानं सर, लोकांना काय आवाहन करणार?
मी कलावंताचं यापूर्वी आम्ही एक 19 जानेवारीला एक मोठा महामेळावा महाराष्ट्राच्या लेवलवरती आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी भवनमध्ये घेतला होता. तो कार्यक्रम आम्ही कलावंताला मुद्दामहून सर्व उपदेश करण्याच्यासाठीच केलेला होता, कारण विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सांस्कृतिक क्षेत्रातील काही महत्त्वाचे पदाधिकारी त्या ठिकाणी आलेले होते आणि मग कलावंताचे प्रश्न मांडण्याच्यासाठी, कलावंताचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी बरंचसं मार्गदर्शन केलेलं आहे. कलावंताला यातून एकच संदेश मी देईल की आपला हक्क आहे आणि तो हक्क शासनापर्यंत आपण मागितला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही काही मागणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही आणि म्हणून तुम्ही तुमच्या कलेचं जे काय आहे माती करण्यापेक्षा त्याचं सोनं करा आणि शासनाच्या दरबारी आवाज उठवा. ज्या ज्या वेळेस हे कार्यक्रम सादरीकरण होतील त्या त्या वेळेस आवर्जून आपण उपस्थित राहा असं कलावंताला मी आव्हान करत असतो आणि त्यांचे प्रश्न आम्ही सोडत असतो. एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो.
आजच्या कार्यक्रमात कोणाकोणाची प्रमुख उपस्थिती आहे?
या कार्यक्रमामध्ये विशेषतः अंबादासजी रगडे हे महाराष्ट्र बँकेचे सन्माननीय मोठे मॅनेजर होते. आदरणीय प्राचार्य ग राठोड, त्यांनी या ठिकाणी अतिशय साहित्यिक म्हणून ते संबोधले जातात. अतिशय मोठे मोठे ग्रंथ त्यांनी लिहिले. रमेशभाई कंडागळे, ज्यांचं आयुष्य लोककल्याणामध्ये आणि पॅन्थरच्या जीवनामध्ये गेलेलं आहे, गोरगरिबांचे प्रश्न उभे करण्यामध्ये रमेशभाईंना आपला सिंहाचा वाटा केलेला आहे. तेही या कार्यक्रमासाठी आमच्या कलावंताचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी आज ते आवर्जून उपस्थित आहेत. या ठिकाणी उद्धवभाऊ बनसोडे, आमचे आदित्य खरात आहेत. त्याचप्रमाणे आमचे दोन्ही सरपंच मगरे आणि दाभाडे, संजयजी चिकसे, भास्करजी लहाने, तसेच प्रमाणे या ठिकाणी आमचे शाहीर उत्तमराव म्हस्के, प्रमोद जोगदंड, निकाळजे, सर्व नवनाथ महाराज, वैजापूरहून मुद्दाम होऊन आलेले मराठवाड्याचे आमचे नेते अशोकजी बागुल साहेब, त्या महाराष्ट्राचे लेवलचे नेते आहेत आणि कलावंताचे प्रश्न सोडवण्यामध्ये अग्रेसर आहेत. हे आमचे मोकळे सर आहेत. विशेषतः सर्व कलावंत मंडळी या ठिकाणी आहे, ज्यांचे नाव मी जास्त घेऊ शकणार नाही. ते कलावंत मंडळीने सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम चांगल्या रीतीने सादर केलेला आहे.
आपलं नाव सांगा.
मी एकनाथ पुंजाजी त्रिभुवन, मी वैजापूर पंचायत समितीचा माजी सभापती आहे आणि लोक कलावंताचं काम करतो.
एकदा रमाबाई यांच्या घोषणा झाल्या.
माता रमाईंचा, माता रमाईंचा, संत गुरुदास रवी महाराजांचा, संत गुरु रविदास महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईंचा, माता भीमाईंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत गुरु रविदास महाराजांचा. यानंतर
माहित आहे, अत्यंत गरिबीचं जीवन, मुलं बाळ सांभाळणं इथपर्यंत कोणी पोहोचलेलं नसावं आणि विचारही करीत नसेल असं मला वाटतं. आणि ते थोडक्यात मी सांगायचा प्रयत्न करतो की पुरोगामी विचाराचा जो प्रचार आणि प्रसार भारतामध्ये झालेला आहे आणि जे पुरोगामित्व आपल्याला महाराष्ट्रात दिसून येत आहे ते केवळ संतांमुळे दिसून येत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण माता रमाई यांची जी जयंती साजरी करीत आहोत, हे फार महत्वाचं सण मानावं लागेल आपल्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.